एकदा शूरसेनाचे पुत्र वसुदेव मथुरेमध्ये विवाह करून आपल्या नवपरिणीत पत्नी देवकीसह घरी जाण्यासाठी म्हणून रथावर आरूढ झाले. उग्रसेनाचा पुत्र कंस याने आपली चुलत बहीण देवकी हिला खुश करण्यासाठी शेकडो सोन्याचे रथ तिला देऊन तिच्या रथाच्या घोड्याचे लगाम आपल्या हातात घेतले. देवकाचे आपल्या कन्येवर प्रेम होते म्हणून तिला सासरी पाठविते वेळी त्याने तिला सोन्याच्या हारांनी अलंकृत केलेले चारशे हत्ती, पंधरा हजार घोडे, अठराशे रथ तसेच सुंदर सुंदर वस्त्रालंकारांनी विभूषित दोनशे सुकुमार दासी हुंड्याच्या रूपाने दिल्या. निघण्याच्या वेळी वरवधूंचे मंगल होण्यासाठी एकाच वेळी शंख, नौबती, मृदंग आणि दुदुंबी वाजू लागल्या. वाटेमध्ये ज्यावेळी घोड्यांचे लगाम पकडून कंस रथ चालवीत होता त्यावेळी त्याला संबोधून आकाशवाणी झाली की अरे मूर्खा, जिला तू रथात बसवून घेऊन चालला आहेस तिचा आठवा पुत्र तुला मारील. कंस अत्यंत पापी व दुष्ट होता. तो भोजवंशाला कलंकच होता. आकाशवाणी ऐकताच त्याने तलवार उपसली आणि बहिणीची वेणी पकडून तिला मारायला तो तयार झाला. तो क्रूर निर्लज्जपणे निंद्यकर्म करायला उद्युक्त झालेला पाहून महात्मा वसुदेव त्याला शांत करीत म्हणाले. वसुदेव म्हणाले, तू भोजवंशाची कीर्ती वाढविणार आहेस. अनेक शूर तुझ्या गुणांची कीर्ती गातात. असे असता एका स्त्रीला, तेही स्वतःच्या बहिणीला या विवाहाच्या शुभसमयी मारायला तू कसा तयार झालास? हे वीरा, जे जन्म घेतात त्यांच्या शरीराबरोबर मृत्यूसुद्धा उत्पन्न होतो. आज किंवा शंभर वर्षानंतर प्राण्यांना मृत्यू अटळ आहे. जेव्हा शरीराचा अंत होतो तेव्हा जीव आपल्या कर्मानुसार दुसरे शरीर ग्रहण करतो आणि आपले पहिले शरीर सोडतो. त्याची इच्छा नसली तरी त्याला असे करावेच लागते. ज्याप्रमाणे चालते वेळी माणूस एक पाय जमिनीवर ठेवूनच दुसरा उचलतो किंवा जशी अळी दुसरी गवताची काडी पकडते आणि मगच अगोदरची काडी सोडते, त्याचप्रमाणे जीवसुद्धा कर्मानुसार दुसरे शरीर प्राप्त केल्यानंतरच हे शरीर सोडतो. ज्याप्रमाणे एखादा पुरुष जागृत अवस्थेमध्ये राजाचे ऐश्वर पाहून आणि इंद्रादिकांचे ऐश्वर ऐकून मनाने त्याची अभिलाषा करू लागतो आणि त्याचे चिंतन करीत करीत त्याच गोष्टींमध्ये गुंतून त्यांच्याशी एकरूप होतो आणि स्वप्नामध्ये स्वतः राजा किंवा इंद्र बनतो, त्याचबरोबर आपले मूळ रूप विसरतो. त्याचप्रमाणे जीव हा कर्मानुसार कामना करून दुसऱ्या शरीराला जाऊन मिळतो आणि पहिल्या शरीराला विसरतो.
देहांताचे वेळी जीवाचे वासनायुक्त मन जन्मांच्या संचित आणि प्रारब्ध कर्मांच्या वासनांच्या अधीन होऊन मायेने रचलेल्या अनेक पांचभौतिक शरीरांकडे धावता धावता फलाभिमुख कर्माप्रमाणे ज्या शरीराच्या चिंतनामध्ये तल्लीन होते तेच शरीर ग्रहण करते आणि त्या मनाशी तादात्म्य पावलेला जीव तेच शरीर धारण करतो. ज्याप्रमाणे सूर्यचंद्रादी वस्तू पाणी, तेल इत्यादी द्रवपदार्थांमध्ये प्रतिबिंबित होतात आणि वाऱ्याने द्रवपदार्थ हलल्याने त्या प्रतिबिंबित वस्तूसुद्धा हलताना दिसतात, त्याचप्रमाणे जीव आपल्या स्वरूपाच्या अज्ञानाने रचलेल्या शरीरांवर प्रेम करून ते आपणच आहे असे मानतो आणि मोहाने त्याच्या येण्या जाण्याला आपले येणे जाणे मानू लागतो. म्हणून ज्याला आपले कल्याण व्हावे असे वाटते त्याने कोणाचाही द्रोह करता कामा नये, कारण जीव कर्माच्या अधीन असतो आणि जो द्रोह करील त्याला या जीवनात शत्रूकडून आणि जीवनानंतर परलोकापासून भय असतेच. ही तुझी धाकटी बहीण अजून लहान असून बिचारी बाहुलीसारखी दीन झाली आहे, म्हणून तुझ्यासारख्या दीनवत्सल पुरुषाने या बिचारीचा वध करणे बरे नव्हे. श्री शुक म्हणतात, परीक्षिता, वसुदेवांनी अशा प्रकारे सामोपचाराने आणि भय दाखवून कंसाला समजाविले, परंतु तो क्रूर राक्षसांच्या मताप्रमाणे वागणारा असल्यामुळे त्याने आपला निश्चय सोडला नाही. कंसाचा हा हट्ट पाहून वसुदेवांनी विचार केला की कोणत्याही प्रकारे ही वेळ तर टाळली पाहिजे. तेव्हा त्यांनी ठरविले की जोपर्यंत बुद्धी आणि शक्ती यांची जोड आहे तोपर्यंत बुद्धिमान माणसाने मृत्यू टाळण्याचा प्रयत्न केला पाहिजे. प्रयत्न करूनही जर तो टळला नाही तर त्यात प्रयत्न करणाऱ्याचा काही दोष नाही. म्हणून या मृत्यूरूप कंसाला आपले पुत्र देऊन या बिचारीला वाचवावे. जर मला पुत्र झाले आणि तोपर्यंत हा कंस मेला नाही तर निदान ही तरी वाचेल. न जाणो उलटेही होईल, कारण विधात्याचे विधान समजणे अत्यंत कठीण आहे. प्रसंगी मृत्यू समोर येऊनसुद्धा टळतो आणि टळलेला सुद्धा परत येतो. ज्यावेळी जंगलात आग लागते त्यावेळी कोणते लाकूड जळेल आणि कोणते जळणार नाही या गोष्टीला अदृष्टाशिवाय दुसरे कोणतेच कारण नाही. त्याचप्रमाणे प्राण्याचा शरीराशी होणारा संयोग व वियोग यांचे कारण कळणे अत्यंत अवघड आहे. आपल्या बुद्धीनुसार असा निश्चय करून वसुदेवांनी अत्यंत सन्मानपूर्वक त्या दुष्ट कंसाची अतिशय प्रशंसा केली. कंस अतिशय क्रूर आणि निर्लज्ज होता, म्हणून असे करतेवेळी वसुदेवांच्या मनाला अत्यंत क्लेश होत होते. तरीसुद्धा त्यांनी वरवर आपला चेहरा प्रफुल्लित करीत हसत हसत ते म्हणाले, वसुदेव म्हणाले, हे सौम्य, आकाशवाणी झाल्याप्रमाणे तुला देवकीपासून काही भीती नाही. भय तर पुत्रापासून आहे, म्हणून हिचे पुत्र मी तुझ्याकडे आणून सोपवीन. श्री शुक म्हणतात, वसुदेव खोटे बोलणार नाही हे जाणून कंसाने बहिणीला मारण्याचा विचार सोडून दिला. तेव्हा वसुदेवांनी प्रसन्न मनाने त्याची स्तुती करून ते आपल्या घरी आले. योग्य वेळी सर्व देवता स्वरूप देवकीने प्रतिवर्षी एक याप्रमाणे आठ पुत्रांना आणि एका कन्येला जन्म दिला. पहिल्या पुत्राचे नाव कीर्तिमान असे होते. वसुदेवांनी त्याला मोठ्या कष्टाने कंसाकडे आणून दिले, कारण त्याला असत्याचे अधिक भय वाटत होते. सज्जनांना असह्य असे काय असते? ज्ञानी पुरुषांना कोणत्या गोष्टीची अपेक्षा असते? नीच पुरुषांना न करण्याजोगे काय असते आणि जितेंद्रियांना त्याग न करण्यासारखे काय असते? हे राजा, वसुदेवांचा जीवन मृत्यूमधील समान भाव आणि सत्याशी एकनिष्ठता पाहून कंस प्रसन्न होऊन हसत म्हणाला, आपण या बालकाला परत घेऊन जा. याच्यापासून मला काहीही भीती नाही, कारण तुमच्या आठव्या मुलाकडून माझा मृत्यू नेमलेला आहे. ठीक आहे, असे म्हणून वसुदेव त्या बालकाला घेऊन परत आले. परंतु कंस दुष्ट आणि चंचल स्वभावाचा असल्यामुळे त्यांनी त्याच्या शब्दावर विश्वास ठेवला नाही. परीक्षिता, इकडे देवर्षी नारद कंसाकडे आले आणि त्याला म्हणाले की अरे कंसा, गोकुळात राहणारे नंद इत्यादी गोप, त्यांच्या पत्न्या, वसुदेव इत्यादी वृष्णिवंशी यादव, देवकी इत्यादी यदुवंशातील स्त्रिया आणि नंद वसुदेव या दोघांचेही नातलग हे सर्वजण देव आहेत. यावेळी जे तुझी सेवा करीत आहेत ते सुद्धा देवच आहेत. त्यांनी असेही सांगितले की दैत्यांच्यामुळे पृथ्वीवरील भार वाढला आहे, म्हणून देव आता त्यांच्या वधाची तयारी करीत आहेत. असे म्हणून नारद जेव्हा निघून गेले तेव्हा कंसाचा निश्चयच झाला की यादव हे देव आहेत आणि देवकीच्या गर्भापासून भगवान विष्णूच मला मारण्यासाठी जन्म घेणार आहेत. म्हणून त्याने देवकीला आणि वसुदेवांना बेड्या घालून कैदेत टाकले आणि त्या दोघांना जे जे पुत्र होत गेले त्यांना विष्णू समजून मारून टाकले. पृथ्वीवर बहुधा स्वतःचेच पोषण करणारे लोभी राजे स्वार्थासाठी मातापिता, बंधू किंवा इष्टमित्र यांचीही हत्या करतात. कंसाला हे माहीत होतेच की आपण पूर्वजन्मी कालनेमी नावाचा असुर होतो आणि विष्णूने आपल्याला मारले होते, म्हणून त्याने यादवांशी वैर मांडले होते. बलवान कंसाने यदू, भोज आणि अंधक वंशांचे राजे असलेल्या आपल्या पित्याला उग्रसेनाला कैद केले आणि तो स्वतः शूरसेन देशाचे राज्य करू लागला.
अध्याय पहिला समाप्त. इति श्रीमद्भागवते महापुराणे पारमहंस्या संहिताया दशमस्कन्धे पूर्वार्धे श्रीकृष्णावतारोपक्रमे प्रथमोऽध्यायः. यदक्षरपदभ्रष्टं मात्राहीनं तु यद्भवेत् तत्सर्वं क्षम्यतां देव नारायण नमोऽस्तु ते. मन्त्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं सुरेश्वर यत्कृतं तु मया कर्म परिपूर्णं तदस्तु मे. भवे भवे यथा भक्तिः पादयोस्तव जायते तथा कुरुष्व देवेश नाथस्त्वं नो यतः प्रभो. नामसङ्कीर्तनं यस्य सर्वपापप्रणाशनं प्रणामो दुःखशमनः तं नमामि हरिं परं. श्रीकृष्णार्पणमस्तु. योगीन्द्रजोतनय त्रिमहाऋषींचा श्रीपादराज पहिला अवतार ज्याचा जो हो पुनश्च नरसिंहदेव तोची हा दत्त भगवान गुरुवासुदेव. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा सद्गुरुनाथ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री सद्गुरु चरणारविंदार्पितमस्तु.